नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये चारुहास चारुशी बोलत असतो. त्या अधिपतीला काहीच अक्कल नाही आहे, माझ्या जगण्याला माझ्या असण्याला काहीच अर्थ नाही आहे. तेवढ्यात भुई रंगाचं ताट घेऊन जाते आणि म्हणते, सणावाराला असं बोलू नये मोठे मालक. चारुहास म्हणतो, घरामध्ये सगळं वाईटच घडतंय म्हणून मी वाईट बोलतोय. भुई म्हणते, ठीक आहे मोठे मालक, मी वाईट तर वाईट, आमच्या मनाला चांगलंच ठाव आहे आम्ही काय ते, पण तुम्ही चिडू नका, आमचं काम आहे म्हणून आलो. चारुहास म्हणतो, काम काय नवीन कारस्थान करणार आहेस आज? भुई म्हणते, अहो सण आहे आज, तो म्हणतो जा ना मग कर साजरा. ती म्हणते, अहो प्रत्येक सण तुमच्यासोबत साजरा करायचं असं स्वप्न बघितलं होतं आम्ही, पण तुम्ही आमचं कोणतंही स्वप्न पूर्ण होऊ दिलं नाही. चारुहास म्हणतो, तुला कधीतरी कळलं असेल ना मी तुझं एकही स्वप्न पूर्ण करणार नाही. मग तेव्हाच का नाही घर सोडून गेली गं? तेव्हा गेली असती ना हे घर, मी, अधिपती आणि अक्षरा सुखी झालो असतो, ती घर सोडून नसती गेली. भुई म्हणते, जाऊ द्या मोठे मालक, आता भूतकाळ उघडून काय फायदा. चारुहास म्हणतो, पण ह्या भूतकाळामुळे माझा वर्तमान काळ बिघडला ना. भुवनेश्वरी म्हणते, तुमचा वर्तमान काळ चांगला करण्याची संधी आम्ही दिली होती तुम्हासनी, आता तुम्हीच ती नाकारली, त्याला आम्ही काय करणार नाही का? गाडी चालवताना अधिपतीच्या डोळ्यावर सूर्य येतो. तो म्हणतो, काय सूर्यभावा, लय लाईट मारलाय, बरेच दिवस झाले आपलं बोलणंच नाही झालं नाही का? काय ना मास्तरीनबाईच सोबत असायच्या. मास्तरीनबाईचं कसं असतं आपल्या, नुसती बाड बाड बाडबाड, टेप रेडिओ, त्यांची बडबड चालू झाल्यानंतर कुणाकडं लक्षच जात नाही. आज कसं मी एकटाच आहे म्हणून तुझ्याकडं लक्ष गेलं. आज कसं गारगार वाटतंय, पहिले गाणे बंद करतोय. हे गाणे ऐकून मास्तरीनबाईची आठवण यायली. ही गाणी बी नको, हा रंग पण नको आणि सणवार पण नको, आपलं गपगार कामाला जावं है की नाही? सूर्यभावा लय आठवण येते रे, काय बोलतोय कसं वागतोय काहीच कळत नाही. पण मी बी त्यांच्यासारखा लय हट्टी आहे, त्यांची आठवण काढायची पण सोडणार नाही आणि त्यांचं नाव काढायचं पण. आता बोटावर अधिपती बोलत असतो, मास्तरीबाई ओम नमः. तो एकसारखं म्हणतो आणि हसून म्हणतो, चालू ठेवायचं. चारुहास म्हणतो, कसली संधी, कुठली संधी आणि तू कोण ग मला संधी देणारी? भुई म्हणते, तुम्ही आमच्याशी लग्न केलं असतं तर आमचं स्वप्न पूर्ण झालं असतं, आपण सुखाने संसार केला असता, पण आमचं सुख काय सुनबाईसनी बघवलं नाही म्हणून त्यांनी लग्नामध्ये हा मोठा राडा केला. पण आता बघा देवाने त्यांच्याबरोबर काय केलं ते. चारुहास म्हणतो, देवानी नाही भुवनेश्वरी, ही सैतानी करणी तुझी आहे, तुझ्यामुळे अक्षरा बाहेर गेली, पण तू या जगासमोर कबूल नाही करणार, कारण तुझ्यात तेवढी हिंमतच नाही आहे. तू होळीच्या वेळेस धादांत खोटं बोललीस, पण लक्षात ठेव, तुझा खरा चेहरा मी जगासमोर आणणार.
मी तुला घराबाहेर काढील तुझ्या हाताला धरून. भुई म्हणते, काढलं होतं की घराबाहेर, पण काय झालं, आलो की घरात परत. आता चारुहासला आठवतं भुवनेश्वरीला बाहेर काढलेलं. ती म्हणते, आठवतंय नवं, चला आता रंग लावून घ्या. ती रंग लावायला लागते. चारुहास मागे सरकतो आणि म्हणतो, तुला दरवेळेस माहिती आहे ना मी तुझ्याकडून रंग लावून घेत नाही, तरी येते का रंग लावायला? भुवनेश्वरी म्हणते, आमचं प्रेम आहे तुमच्यावर म्हणून रंग लावायला आलो. चारुहास म्हणतो, तू माझ्या घराचं स्मशान केलं, तुझ्यामुळे माझ्या घराचा रंग उडाला, माझ्या सोन्यासारख्या सुनेला तू बाहेर काढलं. भुवनेश्वरी म्हणते, आम्ही घराबाहेर काढलं, पण आमचं म्हणणं आहे तुमच्यामुळे घराबाहेर गेली. अधिपतीची गाडी थांबते, तेवढ्यात अक्षरा बाहेर येते, पण त्याला कोणीतरी दिसतं, तो त्याला हात करतो. तेवढ्यात अक्षरा बाजूच्या रूममध्ये जाते आणि अधिपती शाळेत निघून जातो. आता अक्षरा पोटाला हात लावते आणि निघून जाते. चारुहास म्हणतो, डोकं फिरलं की काय तुझं, भैसटली तू, म्हणे मी जबाबदार आहे. भुवनेश्वरी म्हणते, लग्नामध्ये गपगुमान आमच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं असतं तरी वेळच नसती आली, आमचं स्वप्न पूर्ण झालं असतं. चारुहास म्हणतो, खड्ड्यात गेलं तुझं स्वप्न, कारस्थान केलंस, कपट केलं, पण देवाचा न्याय बघ भुवनेश्वरी. ऐनवेळेस त्याने अक्षराला इथे पाठवलं आणि अक्षराने मला वाचवलं तुझ्याशी लग्न करण्यापासून. भुवनेश्वरी म्हणते, भर लग्नात आमचं लग्न मोडून सुनबाईने लई मोठी चूक केली आहे, आता त्याची शिक्षा त्यांना तर भोगायलाच लागणार नाही का? चारुहास म्हणतो, म्हणजे तू मान्य करतेस, तू तिचं लग्न मोडलंस. भुई म्हणते, मोडलं नाही पण मोडणार. अधिपती शाळेत जातो आणि म्हणतो, काय अर्जंट काम आहे? फुलपगारे सर म्हणतात, या पेपर्सवर तुमच्या सह्या हव्या आहेत. अधिपती म्हणतो, एवढ्यासाठी बोलवलं आहे, आमासनी वाटलं मास्तरीबाईचं काहीतरी आहे. ते म्हणतात, हो तिचं पण काम होतं, पण ती आली आणि काम करून गेली. तो म्हणतो, अहो मग असं सांगा ना, मास्तरीबाई आल्या होत्या, आणि बाहेर पळतो. शिपाईला विचारतो, ए गोप्या, मास्तरीबाईला बघितलं का? तो म्हणतो, नाही मालक. तो आता तिला शोधण्यासाठी रस्त्यावरून जात असतो आणि अक्षरा पण जात असते. आता ती मस्त रंगपंचमीची मजा घेते, पण रंग मात्र कुणालाही लावू देत नाही आणि अधिपती पण. आता दोघं समोरासमोर येतात आणि एकदम रंग पडतो. आता ते रंग झटकतात आणि समोर तिला अधिपती दिसतो आणि अधिपतीला ती. आता दोघांनाही खूप आनंद होतो. इकडे भुवनेश्वरी म्हणते, ते आम्हाला कधी आवडल्याच नाही, आम्हाला अशी सून नकोच होती, शिकलेली, आमच्या डोक्यावर मिरे वाटणारी, पण काय करणार, अधिपतींना ती आवडली आणि आमचा नाईलाज झाला. पण आता नाही, आम्ही त्यासनी ह्या घरामध्ये कधीच येऊ देणार नाही. आता मात्र चारुहासचा संताप संताप होतो. तो म्हणतो, भुवनेश्वरी घाबर, देवाच्या काठीला आवाज नसतो, ती पडली ना तुझी हालत खूप वाईट असेल, तू निर्लज्ज नीच बाई आहेस, तुला माझ्या मुलाचा संसार मोडायला लाज नाही वाटत? पण एक लक्षात ठेव, मी तुला त्याचा संसार कधीही मोडू देणार नाही. हे तुझं बोलणं अधिपतीने ऐकायला पाहिजे होतं. तो आता ताटाला हात मारतो आणि सगळा रंग उधळतो. तो निघून गेल्यानंतर भुवनेश्वरीला खूप राग येते. तेवढ्यात दुर्गी पळत येते आणि म्हणते, ताई, अधिपती आणि त्या मास्तरणीची शाळेबाहेर भेट झाली. भुवनेश्वरी म्हणते, काय? मी त्या मास्तरणीचं वाटूळ वाटूळ करणार. अक्षरा म्हणते, अधिपती, मला बोलायचं आहे तुमच्याशी. अधिपती म्हणतो, मला पण. ती म्हणते, मला खूप महत्त्वाचं बोलायचं. तो म्हणतो, मला पण. पण मास्तरीबाई, तुम्ही आधी बोला. आता अक्षराला खूप आनंद होतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.